नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहेत. शिंदेंचं माहीत नाही पण मी तर शपथविधी घेणार, अजित पवारांचं मोठं वक्तव्य. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही जर बातमीपत्र यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. जाणून घेऊया सविस्तर बातमी. राज्यातील नव्या सरकारच्या शपथविधीचा सस्पेन्स संपलाय. उद्या मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस शपथ घेणार असल्याचं निश्चित झालं आहे. तर एकनाथ शिंदे नाही तर अजित पवार उपमुख्यमंत्रीपदाची शपथ घेणार असल्याचं कन्फर्म ठरलं असल्याचं चित्र दिसून येत आहे. शिंदे फडणवीसांच्या पार पडलेल्या पत्रकार परिषदेत अजित पवारांनी शिंदेंचं संध्याकाळपर्यंत ठरेल पण मी तर उद्या शपथविधी घेणार असल्याचं ठामपणे सांगितलंय. त्यामुळे आता मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस तर उपमुख्यमंत्रीपदी अजित पवार शपथविधी घेणार असल्याचं स्पष्ट झालंय. मात्र एकनाथ शिंदे यांच्याबाबत अद्याप संभ्रम कायम आहेत. पत्रकार परिषदेत बोलताना एकनाथ शिंदे यांनी आम्ही सत्ता स्थापनेचा दावा राज्यपाल रमेश बैस यांच्याकडे केला असल्याचं सांगितलं. यावेळी आम्ही देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री व्हावा अशी शिफारस केली असल्याचंही एकनाथ शिंदे यांनी स्पष्ट केलंय. त्यानंतर तुम्ही उद्या शपथविधी घेणार का असा सवाल माध्यमांकडून विचारण्यात आल्यानंतर त्यावर बोलताना शिंदे म्हणाले, सकाळपर्यंत संध्याकाळपर्यंत माझ्या शपथविधीबाबत सांगणार असल्याचं ते म्हणाले आहेत. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं या बाबतीत? एकनाथ शिंदे हे भारतीय जनता पक्षापुढे लाचार झाल्याचं दिसून येत आहे. आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.